पिल्लू चगला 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 आणि असा चगला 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 चगला.
इकडे आहे ना.
कशी दिसतो?
खतरनाक रे, मॅचिंग हो गया रे तेरा ये तो. हा.
मार्केटला फिरताना यांच्या दोघांच्या डोक्यात.
हा, थोडी चांगली यायला यावा ना, झोपल्या बिपल्यांना आल्या ना. बरोबर.
आणि इकडं आहे ना आम्ही सगळा खावायला मांडलेला आहे. इकडं सगळं लेस कुरकुरे आणि इथे सगळी फला, इकडं सगळं थंड आणि इकडं सगळ्या भाज्या वगैरे आमच्या मांडून झालेल्या.
पिल्लू पिल्लू. हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही तयारी वगैरे, कारण की आम्ही चाललो पनवेलला, कारण की आज आमच्या बेबोचा अन्नप्राशन. तर इथे आम्ही दाखवलं बेबो झोपली आणि आतमध्ये पिन्सूलची तयारी वगैरे झाली, कारण की आम्ही सगळी चाललो. तर चलो, हे बघ इकडे बघा, पिंशू रेडी झालेलं आहे.
इकडे आहे ना.
कशी दिसतो?
खतरनाक रे, मॅचिंग हो गया रे तेरा ये तो. हा.
तर चला फोटो काढू का तुमच्या दोघांचा?
माझी गाडी म्हणते
घ्या चला घ्या.
ना.
इकडे बघा, डॅडूस बॉय बघू, डॅडूस बॉय कसा दिसतो बघू.
This is डॅडूस बॉय. कैसा है, नात करती काय बोला, जलने वालों को जलने दो.
ना अशी वरती करतो होती खाली गल्ल्यावर.
वरती करते का? नाही नाही, असंच.
वाव मस्त. थांब आता काहीतरी केलं तुम्ही बघू दे.
आणि आता आम्ही आहे ना पनवेल मार्केटला चाललो, म्हणजे गाडी जरा लांब लावली. ऊन कसं आहे? हा, थोडी चांगली यायला यावा ना, झोपल्या बिपल्यांना आल्या ना. बरोबर. झोपी पण येतात.
हा नाही म्हणून आलो ना तर आलो
<laughs> चाल काम की हो बरोबर, आम्हाला फला निवडताय ना येत म्हणून दोन माणसं आले ना मी.
ना, ह्याला तिथून हे घ्यायचंय ना आपल्याला इथून
कसा कसा कलर आहे, कसा काय बघासाठी आल्या नि माणसा.
ना, फर्स्ट सामान द्यायचं म्हणून आलो.
आहे ग, फस्तूच साठी सामान घ्यायचं हो.
आता आहे ना आम्ही भाजी मार्केटला आलो आणि पिंचू शेट पण उठलेले आहे. सगळं बघतो मी. आणि इकडून आहे ना आम्ही भाजी घेतली, बीट, काकडी. इकडे आहे ना मी यूज करते आगारो ब्रँडचा Grand Egg Boiler And Poacher. याच्यामध्ये मी आहेत ना यांना अंडी पाहिजे होती खाण्यासाठी, तर ही अंडी उकडत ठेवलेल्या आहेत या एग बॉयलरमध्ये. आणि इकडं बघू शकता तुम्ही किती फास्ट ही उकडून झालेले आहेत आणि एकदम परफेक्ट शिजलेले आहेत ही अंडी. वाव, एकच नंबर. गाजर वगैरे आणि इथे मेथी आणि कोथिंबीर बघता होता. तर चलो
झालं ना.
आणि इकडून आहे ना पुदिना आणि मिरच्या घेतल्या.
हे घ्या ना लिंबू.
आहे ना आता पुढं पुढं भाज्या बघतो. इकडून टोमॅटो घेतो आम्ही.
50ला 2 किलो द्या. लाल लाल टमाटा.
इकडून आहे ना आम्ही मटर घेतले आणि फरजीचा मस्त. मम्मी या चवलीच्यात ना. हा. इकडून आहे ना आम्ही मुली आणि आंब घेतलं आणि चाललो होता. आहे ना नारळ पाणी घेतलेलं, त्यानंतर त्याच्याशी मलाई काढून घेतली. पिंशीला भरवाला ना मार्केट अजून फुल क्राऊडेड आहे.
मम्मी
मार्केटला फिरताना यांच्या दोघांच्या डोक्यात देवा पिल्लू ए बघ पिल्लू पिल्लू.
जाऊ की तुला पिल्लू
हे कडकवाले ऍपल घेतलं आणि चाललो.
मिनी ठेवून ठेवू. आणि आताच आहे ना आमचा सगळं सामान जेवण झालेलं आहे.
सामान पैसे काढून
सामान म्हणजे काय आहे बघ खादर बकरी, सगळं सामान घातले जेवण.
चालेल थांब.
आता चालले आम्ही तिकडे त्या मार्केटला. बाकी काय असेल तो आता तिकडेच घेऊ.
मी पटक्यान साऱ्या घेऊन येतो त्या ना गजरे घ्या.
हा मम्मी कडल्या साड्या आणायला चालले, गजरा आणायला चालले.
तोपर्यंत आम्ही सामान ठेवतो याचा आम्हाला पाहिजे.
चला निघतो आम्ही आता.
ओ ओ आपण मम्मीला इथं सोडू मग वडापाववाल्याच्या इथं, मग आपण सामान घेऊन येतो तोपर्यंत टाइमपास करा नुसतंच.
On the way, on the way, शिंदवे. चला थांब रे.
कुठलं का
आम्ही आणि आम्ही आहे ना आता मेन मार्केटला चाललो. बिन्सू बिन्सू कॅप वगैरे यावी आता बेबी कॅरियर नाही घेतला, बोलतो नको पटकन वरचा बोलतो. ए बेबी
का नाव
पनवेल मधून आम्ही आहे ना बोर्ड घेतलं. चाललं आता पुढं पुढं बघत बघत आलं. यो पिल्लू कोणचा, यो पिल्लू कोणचा कॅपवाला छोटे ओ तोंड पुसा माकलाय तोंड. आणि आम्ही आहे ना आता चाललो, मम्मी चालले आणि तिकडे साड्या आणायला मम्मी त्यांच्या.
गजर.
आणि आम्ही चाललो ना बेबीचा फस्तूत करायचं का ताई. आणि मग
आम्ही चाललो इकडे गाईला धरायची अशी.
फस्तूत करायचं आहे बेबीचा तो. आणि मम्मी मला बोलता का जयत्राला तुला घेता ड्रेस, पण मी बोललो नको जाम आता बरं सध्या तर बरं येऊ आपण नंतर नेवाला.
नको. हा हा अशी बोल.
मी ना असं सांगितलं. हा हो ना बा, आता कसा प्रूफ भेटला ना. मी जेवण आलो तर बघा फक्त आता काय बाबा नाही टी शर्ट ना फक्त वरची काली.
नंतर
आणि इकडून आहे ना आम्ही फर्स्ट टूथचा घेतला, पिन्सला फर्स्ट टूथचं सेलिब्रेशन करायचं आहे त्यासाठी घेऊन चाललो.
आणि आम्ही आहे ना सगळं सामान घेतला, अजून घेतला तो दाखवला नाही सामान. आणि मिसल पाव खायला आल्या. मी वडापाव घेतल्या, याने मिसल पाव घेतले. आणि तुला काय पाहिजे बाबडी?
भैया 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 अर्ध पाव खाएगा.
और दो पाव खाय काय?
आणि आता आहे ना आम्ही चाललो पत्रवल्या बघायला. व्हेजच. आणि इकडून एवढा सगळं सामान घेतला आणि यांना ही स्प्रे बॉटल पाहिजे होती ती घेतली.
गेल्यावर दाखवतो.
ओ ही बघ भारी भेटली फुलाबाई
कितीची?
30.
बरं दोघं आहे भाज्या पण त्या आटीच घेतल्या.
भाज्या का
हा मग भाज्या, मग तुझ्या फुकाट भाज्याना पैसे दिल्या मी.
आणि इकडे आहे ना यावी उतरून ड्रॅगन फ्रूट घेतला आणि बाकीचा
भाज्याना मी तुला नेलीच ती तरी की तिथं. हा
घराला भाजी येते.
सगळा.
आणि आमचा आहे ना आता अन्नप्राशनचा आहे ना खायला अख्खा भराचा कार्यक्रम चालू आहे इकडे त्यांचा. ते बघा आवरा सगळा आणले, आवला पण आवला बिवला इकडे भाज्या बिज्या सगळ्या भरल्या. हे माझ्या बेबोचा अन्नप्राशन आहे आज. काय खाणार तू? तांबाता खाणार? तांबाता है ग ग ग ग ग मला खाणार तू आज?
तुला खाणार घे.
मामू का गेम बजाएंगा बरकी. हा बघा हा ब्रुम अय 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 मामूता पायता कापला ना हो.
कपला कपला आता कपला.
मग मला सांगा
आता कपला या आवला आणलं मला आता कपला.
मामूता पायता कापला ना, मग मला सांग.
छान.
हिला सांग असा ए
हे मामू कपला आणजा मला आता सांग.
कपलं पण आणीन, कपलं पण आणीन ना.
सांग.
हिच्या हल काय
सांग.
घरी आलो आणि जेवायला बसले मी. ही तिकडे खालतान मी इकडे जेवतोय मी. पिंचू साना घरी सोडली आणि डायरेक्ट डीमार्टला आलो. यो एक माकार बरोबर आहे. यो आम्ही आता रिसेंटली डाउनलोड केला, इथंच कामा होता. आणि सामान घेतला मी अजून एवढा सगळा, त्याच्यामध्ये बिस्किट्स वगैरे आणि हे सगळं घेतलं, थंड बिस्किट. बस झाला आता एवढाच. हे सगळं आता घेऊन जाऊ घरी, बघू. आणि आमचं सामान आता भरायला घेतले सगळा. काय नाही वाटतं पिशवी कमी भरली की गे. आणि आमचा डीमार्टमधून झाला सगळा. त्यानंतर आलो होतो फोन घ्यायला, म्हणजे आपल्याला नाही, भावाने फोन घेतला आपल्या. खरं चला बापासोले लरू लरून फोन घेतला.
ना भाई, सेल्फ गिफ्ट है.
सेल्फ गिफ्ट आहे की न्यू फोन घेतला भाईनी.
सेल्फ गिफ्ट. पेमेंट
कॉंग्रॅच्युलेशन तुला नवीन फोनाबद्दल.
सेल्फ गिफ्ट है.
सेल्फ गिफ्ट आहे बाई. चलो ओपनिंग कर चल बाबा आता.
नको व्हिडिओ वशिली.
बघू रे, यांनी सिल्वर कलर घेतला, आपण भगवा घेतलेला.
सोय झाली भाई.
कॉंग्रॅच्युलेशन वन्स अगेन. चल आता पार्टी.
गोब्या.
हे तर
इकडे आहे ना मम्मी मटर साफ करतात, तोपर्यंत आम्ही एवढा खावायला तर सगळा व्हेजिटेबल यो सगळा अटर चटर पटर आणि तिथं सगळं फ्रुट्स ठेवलं ना आम्ही. आणि असं डेकोरेशन. आणि इकडे एक झोपलाय ते इकडे
आणि इकडं आहे ना आम्ही सगळा खावायला मांडलेला आहे. इकडं सगळं लेस कुरकुरे आणि इथे सगळी फला, इकडं सगळं थंड आणि इकडं सगळ्या भाज्या वगैरे आमच्या मांडून झालेल्या.
आहेत. आणि आमच्याकडे श्रीनिक आली ना लक्ष. हे पिल्लू केलं होते बघ तुला दीदी.
बघते हो कशी. घे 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 हिचा, घे घे घे, पल पल पल.
पिल्लूला झोपी आली.
हसून दाखव ना.
आई आई आई, तू कसं असतो दाखव.
हे कसं असतं? यो आई
आई बाय बाय. ताता ताता मोठा वरती हात कर, वरती हात कर. हा, ताता ताता त्रिशा ताता.
तो यो भारी खेळतो. तो यो काय त्याचं नाव तो?
मेले को लगा.
आणि
झोप.
आम्ही झोपतो हा जरासा. नंतर आम्ही हसू, नंतर हसू हसू, नंतर वहिनी, नंतर आम्ही हसू.
आणि इकडे मामा वगैरे सगळे आले. आधी म्हणजे भाऊचा वगैरे जेवून झाले, नंतर आम्ही बसू. आमचं डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे.
पैसा वसूल होणार म्हणता नाही.
हे सगळं खावायला आम्ही मगाशी ठेवलेला गाईच.
व्हिडिओ चालू.
10-10 सेकंड थांबायला लागेल. कॉपीराईट बसेल. चलो बंगाली बाबा.
आजारी पडतं या होतं, त्या होतं. पण बॉडी कमी नाही होती. तरी बरी अजून पण त्याची काही नजरला येणार वाटते.
मी 5-5 सेकंद जरा बंद करतो. 5 सेकंद. अरे कसं येईल? व्हॉइस बदलतं, वर्ड बदलतं, का या बदलतं.
ते असं ना, चला.
हे घ्या ना पटापट, तुम्ही काय टाइमपास करत बसल्या?
आता कोणती आली?
ए डबरे.
अरे सातपूर
बेपो, ए बेपो.
7 तारखेचा आहे. पाकिस्तान बरं. ते ना पहिल्यांदा पहिल्यांदा कवटी ते मागा
ए बाबो, ए बेपो, बेपो बेपो.
बक्षीस घ्यायचं तर पहिलं.
सोमे बाबा रे.
ती शिकाय गेली राजकारण खेळ वेगळा आहे.
चल दे.
त्याला मला राजकारण घुसवणार.
ए बेबो मे बेबो. बेबो.
ताशी वाजवून आलेलो.
तो हात उचलला, हात किती जणांनी माहिती आहे का? त्याला किती? ए ए ए ती.
D E F G Z to 8.
अरे
कुछ भी मतलब मेरे को ऐसा ही सिखाया था. A to Z बोलते हैं ना तुला, A to Z के लिए ना
इकडे बोल.
मराठे A to Z.
बोल ना,
काय यार तू.
पाया पडताना पायाला घातलं, पाया पडता.
मी एक बोलू शकतो 1 to 100 बोल ना, तुला नाही येणार.
बाबा छान छान छान
बोल, तू बोल पहिले. 1 to 100.
कला गाणी पाहिजे तुला बाबा तो.
छोटी मावशी.
हे बघ, हे बघ, हे लागला बघ.
बंगाली बाबाच लागतो धानते तिथं काहीच ना.
असा बंगाली बाबा.
बंगालीच लागते यावर.
फुल मोगरा झाला ना बघ.
आमचा मोगऱ्याचा काही काही यार लावून दिले आम्हाला मोगऱ्याचा.
नाचतो आम्ही
पिंसू आवड आहे ना.
बंगाली बाबा, खंडोबाची कारभार नाही तू.
बंगाली बाबा मी.
भाऊ दादा
आमची खंडोबाची कारभारी लागतं. पिंचूला खंडोबाची कारभारी लागतं. तो गाणी लागल्यावर पिंचूचं कान कसं उभं होतात.
ए भरवाला जा पहिले जा.
जा बरं.
ये आवड सगळं केलं ते तो मान घेतोच आता.
आज
या भरवाला जा.
तिथे बसले ना, आज बसले म्हणजे हे खा. अंबा खाई घेईन गोष्टी. हे लाग ते लाग.
बंगाली बंगाली बाबा बंगाली.
हे बंगल्या बंगाल्या आला आला आला.
आला आला हा. नौटंकीच करतो. हो बघ ना लगे बंगाली.
कॉपीराईट बसेल.
ए
अरे हो, ते वाटी भरत भरू दे सगळ्यांना. जा पप्पा आहेत ना, पप्पा जा बरं. भरू हो. जा तुम्ही आता. ठीक आहे भाऊ, भाऊ जा. अरे पापा पहिला, पापा जा.
मम्मी, ए मम्मी, मम्मी.
भाऊ जा. पापा उधर खडे और इधर.
काय कोणा
ए हो ना, मध्ये मध्ये
तू पण जा एक साईडला, दोघं जण
जा ना बाबा, इकडून काय जागा ठेवली.
ये जान का मी जाईल.
इजन का म्हणजे आता खाते बघ कशी हिच्या मग.
प्रायव्हेट पाहिजे.
आता काय
भाऊ जा.
जा जा जा.
आता ये.
मस्त लागला, मस्त लागला.
वा, जिबल्या काढायला लागली हो, जिबली.
चम्मच दिली का?
सामान्य जाऊन दिलं. सहावा सातवा
जाता पाहिजे भरवता.
बारीक चमचा चमचा फक्त काय पण ना.
हॅलो, आईला खातं बघ माझी पोर. अरे वा, लय खातं रे.
खतरनाक रे. हा
अरे वा,
आज नको लगेच किमती आज आपण एकदम नका जास्त.
या ते भाऊ. जाता का जाता का?
ती बघ ना.
माझी पोर, माझी पोर.
हो, ते आता खाईल.
खाईल ती.
खाईल.
थोडीशी द्या, हा, थोडीशी द्या.
काय खाणार? अलाइनमेंट सही करता है, रुक जरा, एक मिनट रुक, एक मिनट रुक,
फोटो घ्यायला पाहिजे होते.
एक मिनट रुक, अलाइनमेंट सही करता है मैं.
तिला उभी करा, तिला उभी करा.
हिला उभी की बोल झोपली तिने.
माझ्या पोरीला.
ए, उभी करा तिला.
कसा चम्मच मम्मी?
जा जा तू जा.
मम्मी चम्मच.
एकच मावना हाती लावना.
तिकडे गरम बरोबर भरवशील.
वाटेवर.
अरे शिटी निघली.
द्यायचा ना किरण.
घे, घे, घे.
अगं बाई, अगं बाई, पाणी पिते, पाणी पिते.
ए
कशी थोडं हलकं बघ मटाक मटाक.
आता तो बरोबर आहे.
साईडला
हिला हिला कोबी दे. फलावर दे फलावर. ए ए, पडा पडा पडा.
ए मम्मी, वाटी आखी खपवायला लागली.
सकाळी मस्त आहे की.
पिंचूला फक्त साठवलेली अशी जराशी. आखी वाटी खपवली. तुम्ही 4 चमचे.
त्या बा, त्या बा.
मग
ए आवरे, बस बस.
हा बरा पाणी दिला. बाबा
फला म्हणजे सध्या ऍपलच.
पिंचूला आता सगळी फला चालू केली.
5 दिवस, 5 दिवस सगळं.
बरोबर बाबा.
तो ताम सलीला जायचं. सलीला
अरे नाही पिंचूच्या इथं फेरी मारा पिंचूच्या इथं.
जायचं सलीला, सलीला जायचं.
नानी बस झाला नको, बस झाला बस झाला.
सलीला सलीला जायचं, जायचं सलीला, सलीला जायचं, जायचं सलीला.
ही बघते बघ कशी आरी त्यांची आई मारायची प्लॅनिंग आहे वाटतं. हा.
फुलटू येले आम्ही, फुलटू फटाके
मग
सलीला सलीला जायचं, जायचं सलीला, सलीला जायचं. हो राजा, सॉरी बोलो. हा.
हो नको.
ए बंद कर, बंद कर, बंद कर.
गाणं.
ए बंद कर.
गुगल टीव्ही का? तो कनेक्ट होतो का?
ए भाऊ जा बरं.
भारी आहे उलट म्हणजे.
याने वेळ भाऊंच्या बरोबर.
हे बघ, बघ.
ए, थांब थांब, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
जाऊन दे, जाऊन दे, एक साईडला जाऊन दे.
हा.
एल्विन, एल्विन.
<laughs>
ही किर आमची आहे.
पिशवीन कोणी टाकली ती? बक्का बिक्का फोडून मोकळी झाली.
ए बदक चोरीला गेला. बदक चोरीला गेला.
आया.
आई तोंड ग तोंड. हो.
यो जरा लॉंग टाइम पास कर.
काय?
भाकरा देवाला.
नको नको. दादला परिवार ही घेतला आता.
ही दोन दोन खुर्च्या. हो,
तो बा
ही तिची आहे. ही तिला घेतलेली आहे.
खुर्ची घे.
तुला बसता होती ते तू. ही शिरलं कुठून? रायपुरी.
काय ती खुर्ची कशी? हा, done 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 guys, done done. आणि मामाकडून, छोट्या मामाकडून थार आलेली आहे.
चल आता कटाली आता बरोबर.
हॅलो, सगळा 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 आणि असा सगळा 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 सगळा. बस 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 बस. ए, बागेत फुले फुले मोगड्याची, पिंचू माझी आहे कुटारीची. पिलू. हा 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 हा. माझ्या बेबी, चल नाचू चल.
आणि इकडे आहे ना अन्नप्राशनच्या नंतर इथं आमची पिझ्झा पार्टी चालू झालेली आहे. एक कोक पिता आणि इथं मी पिझ्झा आणि टॅब लावला तिथे. पिंचू मगाशी झोपली, तर चलो आता.